मित्रांनो, तर आज आपल्याला एक बिनजोडची प्रेक्षणीय अशी लढत बघायला भेटली. एक मैत्रीपूर्ण लढत होती चार नंदीमध्ये. अं, तर समोरच गुड्डू शेट आहे. शेट नमस्कार, कसे आहेत?
बोला. बस एकदम.
आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, सांगा ना अं, कसं काय आपला पायरा जुळून आलेला? पाक हा.
आदनान नियोजन करतो ना, ते आदनाला काही आदनाने काही फोन केला का काय ते त्यांचं त्यांना माहिती. पण पैरा चांगला झाला, तो पण नंदी चांगला पळतोय अर्जुन बोलला तर.
हम्म.
आणि गाडी कशी आहे, लांबच्या पल्ल्याला बोलला ते जास्त गाडी जोरात पळेल की हा पण पुढे वाढतो आणि अर्जुन पण पुढेच वाढतो.
बरोबर आहे. हम्म. अं, शेट म्हणजे सुरु- अं, सुट्टीला बघितलं आपली थोडीशी म्हणजे अं, मागे पुढे झालेली गाडी काहीतरी तासामध्ये.
हा एक दीड छकडा काहीतरी बोलता पोरा बोलत होती का की मी खाली होती, मला काही एवढं दिसला नाही का तासामध्ये गेली होती, तासामध्ये निघून पण आपल्याला गुलाल झाला, गाडी पण सुट्टी मारली आपण.
हम्म. हम्म. बरोबर. आज बघायला गेलं तर भुंगा पण एक अं, चांगल्या म्हणजे एक नंबर मध्ये पळतो आणि एकदम टॉप मध्ये पळतंय ना का?
चांगला बोलला ते एक नंबरचाच बैल आहे ना तो.
हम्म.
आता गेल्या वर्षापासून आपण बघतो ना का एक नंबरचाच शर्ती करतो तो पण
बरोबर आहे. आणि तसं बघायला गेलं तर आपलं विमान पण अं, एक नंबर मध्येच नेहमी पळताना बघायला भेटतं. असे मोठे मोठे पायरे आज तुम्हाला बघायला भेटतं बिनजोड मध्ये तुम्हाला एकदम अं, मागणी पण आहे या म्हणजे तुमच्या पायऱ्यासाठी.
पैरासाठी लय लोक मागतात, पण कसं आहे तेवढा लेवलचा बैल भेटला तेच द्यायला आपलं हे आहे ना,
हम्म, बरोबर आहे. आणि संदीप हा
नाही कोणाला पण देऊन काही फायदा नाही ना. हा, कसं आहे गुलाल पडला का मग नाव पण खराब होते तेवढा.
बरोबर आहे, कारण का त्या टायमाला नावं पण जास्त ठेवतात नाही का लोक, कारण का आपण बघितलेलं चुकूनच एक दोन वेळेस आपल्या विमानचं कुठेतरी अं, गुलाल पडतं.
हा मग
मग तुम मी
कसं आहे आपला नियोजन मुळे काहीतरी थोडाफार होत असेल म्हणून त्याचा यो पडतो गुलाल आणि तो त्याच्या हिमतीवर पळतो आणि त्याच्या त्या जिद आहे का मला पळायचं आहे आणि जिंकायचंच आहे.
हम्म, बरोबर आहे. हम्म.
पण आता कसं आहे पैरेवाल्यांचा कुठला तरी बैल कमी पडतो किंवा आपला बैल कमी पडतो, त्या हिशोबाने तो गुलाल पडतो.
हम्म, बरोबर आहे. हा शेट अं, बघतोय फिटनेस एकदम मस्त आहे आणि स्पीड पण चांगला आहे.
स्पीड बंद.
घाटावरती पण आपला बैल अं, पळत नाही. अं, मुंबईमध्ये दोन फेरं पण अं, पळायला रेडी असतं आणि जोरान पळत आहे.
पहिलं ज्या टायमाला मी बैल विकत घेतला, आदत होता तेव्हा विमान कराडमधून घेतला होता एक्क्याऐंशी हजारला मी.
वा.
त्या टायमाला माझा बैल पळायचा, फायनल पण लय आहे त्याच्यात, पाच सहा फायनली असतील. त्या टायमाला माझा मथुर असायचा ना, छोटा मथुर, त्यांनी लईच फायनली घेतल्या.
हम्म. हम्म.
आता एक किरण शेटचा वासरू होता लक्ष बोलून अकरा लाखाला घेतला होता त्यांनी, आणि माझा वासरू ऐंशी हजारला घेतला होता मथुर.
हम्म.
कधी तो फायनल मारायचा ते कधी मथुर फायनल मारायचा ना.
हम्म.
एक मैदानामध्ये कधी एक नंबर मथुरने केला तर दोन नंबर तीन नंबर करायचा, पण याचे पण फायनली असे पाच सहा फायनल आहेत,
मस्त. अं, घाटावर कधी पळालेला का?
पाच सहा फायनल आहेत ना.
पाच सहा फायनल आहेत.
जेव्हा घेतला होता आदतमध्ये
म्हणजे मित्रांनो आपण एवढे दिवस बघत असतो ना की घाटावर पळत नाही, मग एवढं फायनली मारून सुद्धा आपण का नाही सध्या तो खेळ केलेत?
नाही. आता कसं आमचा खेळ मुंबईचा आहे, बिनजोडलाच खेळतो
बरोबर आहे. आणि असं म्हणजे बघा असं अं, आपला एवढा आपण याच्यावर एवढं प्रेम करता, कुठेतरी द्या म्हणजे दुसरीकडे ठेवायला कसं मनामधून.
नाही. आता कसं आहे आम्ही पावसाळ्यामध्ये ना मी माझ्या गोटानच बैल ठेवतो रोजचा, असं बघतो ते आपल्याला बरं वाटतं, आपली धंदे आपल्या घरी आहे.
हा. हम्म.
दादा तुम्ही बोलताय ऐंशी हजाराला बोलताय, ऐंशी एक्क्याऐंशी हजाराला घेतलेला विमानला. मग आता तुम्हाला वाटतं मुंबई बिंजोडमध्ये जाम म्हणजे जाम अं, त्याला म्हणजे असं मानलं जातं की खरोखर जाम स्पीड आहे आपल्या विमानला, विमानासारखा स्पीड आहे. मग काय खरे अं, तुम्हाला विक्रीसाठी काही कॉल वगैरे येतात का?
नाही नाही, विक्रीसाठी असं आहे का आम्हाला विकायचं पण नाही ना, मला काही पैशाची कमी नाही, म्हणून मी काही हे विकायला एक आता कसं आहे, एक जर विकायचं काय असतं ते दुसरा समोरवाला आपल्याला फोन करता, पण आपण विकतच नाही, त्या हिशोबाने कोण फोनच नाही करे.
शंभर टक्के. हम्म. बरोबर आहे. आता काय वय असेल जेमतेम?
साधा ते आहे आता
सात ते म्हणजे अजून पळायला बराचसा काल पडलाय.
अजून पल हा
अपेक्षा मला तर वाटतं सगळ्या पूर्ण केल्या, कारण का प्रत्येक मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये येऊन पळायला आपलं विमान.
चांगल्या चांगल्या बैलांना पळालेला आहे.
हम्म.
कसं आहे आपण पलतो आणि आपण चांगली वस्तू टाकू त्या हिशोबाने गुलाल पण होईल.
हम्म. अजून तुमच्या दावणीला अजून बरेचसे असे नंदी आहेत, अजून ब- बाजीराव पण मस्त पळतंय.
अजून माझ्या दावणीला त्या हा पकडून हा बाजीराव पलते आणि मथुर आहे. आता माझा सुलतान आहे, जुना बैल, दहा वर्ष झाली त्या बैलाला, अजून पण मी तो बैल ठेवलेला आहे.
वा. हम्म.
आता तो पलत नाही बोलत तर घाटावर पलतो, पण मुंबईला जरा मस्ती करतो म्हणून आम्ही त्याला रिटायर करून ठेवलेला आहे.
हम्म.
घरी आपला बसून खातो पितो, मजात आहे.
हम्म. हम्म. दादा पायऱ्याच म्हणजे कसं काही नियोजन झालं, कोणी कोणी केलेलं किंवा आपला अं, अर्जुन सोबत?
आदनान सगळं नियोजन करतो, मी नियोजन नाही करत.
ओके.
माझं काम फक्त पैसे लावायचा, आदनान बाकीचं काय आहे ते करतो तो.
हम्म. हा. अं, दादा आता तुम्ही बोलले की माझ्याकडे म्हणजे बराचसा पैसा आहे, पण मला खरं सांगा की या बैलगाडा क्षेत्रामध्ये अं, तुम्हाला कमवासारखा पैसा आहे का?
नाही, कमवासारखं ते पैसा नाही आहे, पण कसं आहे हा नाद आहे फक्त, गुलालासाठी करतो आपण, हाऊस आहे पोरांची.
हा, बरोबर आहे. हा,
बाकी काय आमच्या घरची पण बोलतात का नाद सोडून टाक, तरी पण नाही सुटलेला आहे असा विषय
बरोबर आहे. एकदा नाद लागला का तो सुट्टा सुटत नाही.
नाही सुटत.
आज दावणीला किती बैल आहेत तुमच्या?
आम माझ्या दावणीला चार बैल आहेत.
चार बैल आहेत. ओके. आणि मग एक जर बैल मैदानात असला तर दुसऱ्याला आराम असतो का?
नाही, कधी कधी मी हाणतो, पण कसं आहे विमान हाणाचं असलं ते मग दुसरे बैला मी नाही हाणत.
हम्म. कारण का मला तर नाही वाटत तुम्हाला नियोजनासाठी पोरांची कमी असेल, कारण का नेहमी बघायला भेटतं तुमची वीस पंचवीस पोरं असतात.
मग कसं नाही, कधी कधी कसं आहे, कधी कधी जरा लग्न असले काय असले ते मग ती पोरं तिकडे जातात, मग दोन बैला मी नाही आणत.
बरोबर आहे. हम्म.
एक बैल कसं मारतो पण लय, त्या हिशोबाने मग एकटाच बैल आणतो मी
बरोबर आहे. हम्म. अं, याच्यासोबत आपला आज अर्जुन सोबत पळाला ना, एक प्रेक्षणीय विंजोड होती.
अर्जुन सोबत बोला.
अं, खरं तर सगळे बॅनर जसं पडलं ना, सर्वांचं लक्ष याच याच्या आणि लवकर करायची होती ती शर्यत.
ना आता काय ते आपले समोरवाले गाडीवाले काहीतरी लेट आले ते पण लांब राहतात त्या हिशोबाने.
हम्म, लांब राहतात बरोबर, अंबरनाथ साईडला.
हा
तर अं, दादा एक आनंद तर असेल, कारण का एक अं, म्हणजे भुंगा पण आपला अं, चांगला पळतोय. येणाऱ्या काळामध्ये कधी दिसेल का भुंगा आणि आपला विमान एक?
भोंगा पण चांगला. हा तर ते काय शेठ लोक जर बोलतील का पळू गाडी तर आपण शंभर टक्के गाडी पळू.
हम्म.
ते पण चांगली बैल पळतात दोन्ही पण, अर्जुन पण चांगला पळतो आणि हे पण चांगला पळतो.
चांगले पडला तर स्पीड स्पीड पण मस्त लागेल. दादा प्रेक्षणीय अं, प्रेक्षकांची म्हणजे जेव्हापासून म्हणजे अं, मथुर आणि आपला विमान पळालेला ना, एक प्रेक्षकांची अं, आस लागलेली असते की कधी गाडी पळेल, कारण का ती गाडीला स्पीड पण जाम होता.
हो, स्पीड पण जाम आहे. तर कसं आहे दादा जर बोलते राहुल भाई तर आपण पळू एकदा कधीतरी, काही टेन्शन नाही.
हम्म. म्हणजे प्रेक्षकांच्या इच्छेसाठी शंभर.
हा इच्छाच्या हिशोबाने पळू आपण गाडी.
ओके, तर
आता काय पहिले आमच्या बैलाला कोण बैल नाही देत होता ना, त्या टायमाला राहुलभाईनी शुभमने आम्हाला हे दिलं, किसना दिला होता.
बरोबर.
किसनापासून आमची इष्टा झाली कर्जतमधून.
हा, वा,
त्या टायमाशी तो बैल उठत लागला, ते उठत उठतच गेला तो बैल.
म्हणजे कुठं ना कुठं तरी तुमचं पण चांगले संबंध आहेत याच्या.
आले चांगले समज.
बरोबर. अं, आज म्हणजे ना बघतोय तुम्ही की मथुरचा पराभव झाल्याच्या नंतर आपल्याला पण थोडंसं कुठं कुठेतरी वाईट वाटताना बघितलेलं, कारण का आदनांशी मी माझं बोलणं होतं असं, कारण का तो पण एकदम मैदानाला होता ना, बैल कुठं कमी पडला ना तो पण नाराज होता.
नाही नाही बरोबर आहे. आता सगळी पोरं जर मेहनत करतात तर थोडंफार काय झालं का मग माणसाला पण जरा हे होते ना, नाराजगी होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आज बघतोय एवढं म्हणजे सगळं मला तर वाटतं जामच नाव केलंय, अपेक्षा तर काहीच नसेल ठेवली ना बैलाने.
अपेक्षा काहीच नाही, पण तो त्याच्या हिमतीवरच पळतो तर मला पळायचंच आहे.
हा, बरोबर आहे. काय वाटतं काय असेल स्पीडचा राज त्याच्या?
स्पीडचा बोलला तर काय बोलू शकतो आता.
हा, कारण का बघा खुराक तर सगळी घालतात, सगळ्यांना खाणे एकच असतात, कोणीच असं नाही काजू बदाम घालीत.
खाणं बोलला खा नाही नाही खाणं बोलला तर काजू बदाम आयुष्यात नाही घातले, तेल वगैरे मी पाजत नाही, फक्त दूध आहे त्याला, रतीब आहे, मक्काची कणसं आणतो मी स्वतः, पोता आणून घालतो त्याला, ऊस घालतो, वाडा घालतो आणि करबा एवढाच आहे, बाकी काय दुसरा नाही.
हा. हम्म. हम्म.
लोक आता काय करतात ते ड्रायफ्रूट वगैरे घालतात, तेल पाजतात, रशा पाजतात, मी ते काहीच नाही देत.
हम्म. दादा बैला
आपल्या बैल आपल्या बैलाला आदत नाही ना, कधी नवीन चीज दिली ना हजम झाला काय गॅस वगैरे झाली ते त्या हिशोबाने मी घालत नाही काही.
कधीपासून तुम्ही नाद टिकवताय हा?
हा नाद बोलला ते दोन हजार दहा पासून मी करतो, मतलब पंधरा चौदा पंधरा वर्ष झाली मला.
हम्म. कोणापासून लागलेला नाद?
आमचं एक नाही बंट्या बोलून बैल असायचा टोका, मी तो घाटावर विकला नंतर त्यांनी पण लय चांगल्या चांगल्या गाड्या ठोकल्या.
हा. हम्म.
त्याच्यानंतर मग मी आदतपणाला सुलतान घेतला, मग सुलतानने पण लय आमचं नाव केला.
असं. हम्म.
आज प सुलतान पण दहा वर्ष झाली माझ्या घरीच आहे, त्याला असंच रिटायर करून ठेवलेलं आहे.
वा, म्हणजे किती पण काय झालं तरी पण तो द- ब- बैल मरेपर्यंत आपल्या दावणीला राहील.
हा आपल्या जाऊन
दादा खरंच अं, म्हणजे खूप चांगलं वाटतंय की अं, म्हणजे अजून तुम्ही एवढं म्हणजे प्रेम करताय बैलांवरती. तुम्ही दोन हजार दहा पासून आता दोन हजार पंचवीस आलाय, म्हणजे जेमतेम पंधरा वर्षाचा.
हा चौदा पंधरा वर्ष झाले असतील बहुतेक.
हा, पंधरा वर्षापासून म्हणजे जे नंदी आपल्या दावणीला आहेत ना सांभाळून ठेवता, खूप चांगलं वाटतं. कारण का खूप ज- खूप असे म्हणजे असतात की नाही म्हणजे बैल ठेवतच नाही, पळायला नाही लागला तर म्हणजे विकून टाकतात, तसं आपल्या बाबतीत तर नाही. कारण का कुठेतरी आपण पण ज्या बैलावरती प्रेम आहे ते जपून ठेवतो नाही का.
नाही बरोबर, त्याने आपलं नाव केलेलं आहे.
नक्की चांगलं वाट हा
हा
चांगलं वाटलं दादा तुमच्याशी बोलून, अं, कारण का यो विमान आहे ना असा नशिबाने दावणी लागतं आणि तुमच्या दावणीला लागलाय असं आता नाव करतो, अजून नाव करू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तो मालकाचं असंच नाव करत राहू हीच अपेक्षा आहे ना.
बरोबर आहे.
मालकासाठी पळतो, तेच बरं आहे.
हम्म दादा, आतापर्यंत म्हणजे सोशल मीडियावर माहित नव्हती की आपल्या विमानच्या पण फायनल आहेत घाटावरती, कारण का आपण जेव्हा चर्चा केली.
मी कसं आहे माहिती आहे का, मी घाटावर बैल नाही पलवत.
हा.
घरशी माझ्या बोलताना घाटावर नाही जायचा, त्या हिशोबाने जरा आम्ही जात पण नाही.
हम्म.
आपला खेळ मुंबईचा आहे, मुंबईचाच खेळ खेळतो. पण याचे पाच सहा फायनल आहेत.
चालेल. हा, चालेल दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.